सर्पमित्र कुमार कोळी यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आपल्याला सांगली मिरज रोड चंदनवाडीमधला कॉल आलेला आणि बिनविषारी साप धामण जातीचा चांगल्या पद्धतीने पकडलेला आहे.
आहे ना.
नाही तर कोप आता पहिला भंगारात घालून टाका. तू ते उंदर बघितला असेल का? तीन उं दोन उंदर अशी वरनं खाली येऊन या कोपऱ्यातून तिकडे गेली. जर तिकडं कोपऱ्यात असती तर उंदरं तिथनंच गायब झाले.
ह्याच्याजवळ किती वेळ बसलेलं, एवढी मोठं एवढी इथं बसली या निवांत.
मोठे अशी एवढे गब्बे.
हा.
तर आता थिमेट बिमेट टाकतोच की आपण आता काय. त्यानं उंदीर काढलाय बघा. ते तेवढ्यासाठीच गप्प आहे ते. नाही एवढं गप्प बसते ते. तेच असून ते विटा रचलेले असतात ना, तिथं जागा आहे जाऊन. बारकाय ग मम्मी.
कशाचा बारका आहे रे बाबा.
हं
पलीकडे काय नाही.
पलीकडे जरा बारीक फट आहे. फट आणि विटाच आहेत. काढू दे का त्या विटा? झालं ते कोपऱ्यात नाही बारकेच आहे की ग.
बारकी आहे ती. ई!
गौऱ्याने केवढी पकडली होती. ते बारकाय म्हणून तर आले तेवढं.
जा तिकडे, तिकडे धरून नेलंय बघ.
काय आणलंय बघ बाहेर पण.
ते बघ आणली या.
ए पूजा, बरणी नाही तर पोतान ते.
पोत दे.
प्लास्टिक भरणी.
पोत आहे बाबा, बरं आता.
बरणी डावट बारकच आहे.
ते नेहमी येत होतं ते नव्हे.
नाही करू काय पण.
ते लय लांब. नाही नाही, चालू होती की आडवच करा की. हो, पाठीमागं आडवच करा. प्लास्टिक भरणी असली तर की नाहीतर वायरिंग पिशवी द्या.
ती नको.
वर करतो.
वायरची पिशवी दे.
काय खाल्लंय?
आणले.
हम्म, हम्म, हम्म. तोंड बाहेर काढले.
ए, झालं तुझ्या बसलंय ते.
पायात पाय.